मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. काही मिळाले किंवा नाही मिळाले तो नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला देणे भागच पडेल. संयम राखणे हा आयुष्यातला फार मोठा गुण आहे, कारण एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. प्रत्येकाच्या मनाचा दरवाजा आपण उघडू शकतो, फक्त आपल्याकडे माणुसकी असली पाहिजे. शब्द मोफत असतात, पण त्यांच्या वापरावर अवलंबून असते की त्यांची किंमत मिळेल की किंमत मोजावी लागेल. माणूस एकदा देवाला म्हणाला, तुझे रूप धरणीवर कुठे दिसेल? तर देव म्हणाला, माणसाला एकदा आईबाबांच्या चरणी माथा ठेव, माझे रूप त्यांच्यात असेल. खरं नातं एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं झालं तरीही त्यातील शब्द कधीही बदलत नाही. खरा आनंद हा दुसऱ्यांना देण्यात असतो, घेण्यात किंवा मागण्यात नसतो. नेहमी लक्षात ठेवा. चांगलेच होणार आहे हे गृहीत धरून चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेईल हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. सुख म्हणजे काय? कालच्या दिवसाची खंत नसणे, आजचा दिवस स्वतःच्या मर्जीने जगणे आणि उद्याची चिंता न करणे. जगण्याचा दर्जा आपल्या विचारांवर अवलंबून असतो, परिस्थितीवर नाही. नम्रपणा हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती व मौल्यवान आहे. जो त्याच्याकडे आहे त्याच्या भोवती कितीही बलाढ्य स्पर्धक असले तरी तो आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो. चांगल्या क्षणांना योग्य वेळीच एन्जॉय केलं पाहिजे, कारण ते क्षण पुन्हा येणार नाही. त्या भावना खरंच खूप मौल्यवान असतात ज्या कधीही व्यक्त होत नसतात. चांगल्या माणसावर एवढा विश्वास ठेवा जेवढा तुम्ही आजारपणात गोळ्यांवर ठेवता, कारण गोळ्या जरी असल्या तरी त्या आपल्या फायद्याच्याच असतात. अगदी तसंच चांगल्या माणसाचं असतं. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. गवत उगवण्यास एक पावसाची सर खूप होते, पण वटवृक्ष उगवण्यासाठी खूप उशीर लागतो. गवत लवकर उगवते आणि लवकर सुकून जाते, परंतु वड उशिरा उगवतो आणि हजारो वर्षे जगतो. तसे चांगले विचार आणि चांगले माणसे समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर विसरत नाही.
स्वभाव पेढ्यासारखा पाहिजे, जो राजवाड्यात जेवढी चव देतो तेवढीच चव झोपडीत पण देतो. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला भाग्य लागतं, जी व्यक्ती तुम्हाला जेव्हा हसायचं नसतं तेव्हा पण ती तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करते. नातं असं निर्माण करा की जरी आपण देहाने दूर असलो तरी आपण मनाने खूप जवळ असलो पाहिजे. चांगले मन व चांगला स्वभाव हे दोन्ही आवश्यक असतात. चांगल्या मनाने काही नाती जुळतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती आयुष्यभर टिकतात. जेव्हा काही लोक आपली फक्त गरज लागल्यावर आठवण काढतात तेव्हा वाईट वाटून घेऊ नका, उलट गर्व करा, कारण एक मेणबत्तीची आठवण फक्त अंधार झाल्यावरच येतो. मैत्री म्हणजे संकटाशी झुंजणारा वारा असतो, विश्वासाने वाहणारा आपुलकीचा झरा असतो. मैत्री एक असा खेळ आहे, दोघांनाही खेळायचा असतो. एक बाद झाला तरी दुसऱ्याने डाव सांभाळायचा असतो. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. भावना चांगली असेल तर कोणाशीही मैत्री होते. जीवनात कमीत कमी एक मित्र काचेसारखा आणि एक मित्र सावलीसारखा जरूर कमवा, कारण काच कधी खोटं नाही दाखवत आणि सावली कधी साथ नाही सोडत. समजूतदारपणा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वपूर्ण असतो. खूप लोक आपल्याला ओळखतात, पण त्यातील मोजकेच लोक आपल्याला समजून घेतात. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. प्रत्यक्ष झालेल्या भेटीतून तर प्रत्येक जण आनंदी होतात, परंतु न भेटता दुरून नातं जपण्याला आयुष्य म्हणतात. भावना चांगली असेल तर कोणाशीही मैत्री होते. जीवनाच्या प्रवासात सर्व काही शिकलो, आधार कुणी नाही देत, परंतु धक्का द्यायला प्रत्येक जण तयार असतो. जी माणसं दुसऱ्याच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातला आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी.